नमस्कार, मल्हार फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपण हे आता ॲडव्हान्टाची मका लावतो आहे. तुम्ही बघताय समोर पेरणी चालू आहे आणि हे सगळे ठिबकवरच आपण घेतले. यावेळेला पेरणी आज झाली की जवळजवळ 3 महिन्यानंतर ही मका छानपैकी वाढलेली दिसेल आणि मग ह्या मकेपासनं आपण उत्कृष्ट प्रतीचा मुरघास बनवणार आहे. बघा तुम्ही, ॲडव्हान्टाची मका उत्तम येते आणि थोडं अंतर राखून व्यवस्थित पेरली तर तिचं ताट जे असतं ते पण असं चांगलं भक्कम होतं. मुरघासामध्ये जनावरांना खायला ते छान वाटतं. हे बघा, ॲडव्हान्टा 756. आता हे जे वावर आहे, या वावरामध्ये जवळजवळ 1.5 बॅग म्हणजे साधारण 6 किलो मका बसली आहे, 6 ते 6.5 किलो वगैरे बसली आहे. आता हे शेवटालाच आहे इकडं. हे पेरणी यंत्रामुळं काम खूप सोपं झालं आहे, नाहीतर मग ह्याच्यासाठी बाया मजूर लावायला लागतात. आणि आत्ता तुम्हाला आश्चर्य वाटेल, बायांचा मजुरीचा खर्च रोज कमीत कमी 500 रुपये. हे जी पेरणी करतायत हे किलोवर हिशोब असतो ह्याचा. अशा पद्धतीने हे मशीन असतं, तुम्ही बघू शकता. या बाजूला दाणे आहेत आणि ते फिरलं की गोल गोल ते दाबत जातं दाणे जमिनीमध्ये, ते चक्र फिरतं आणि एक एक दाणाबरोबर दाबला जातो. आपण किलोवर करतो ना दादा? कसं किलो आपलं? 200 रुपये किलो. हा हिशोब आहे. यंत्रांनी जरा सुसह्य केलं आहे शेतकऱ्याचं जीवन. <laughs> हां, हे
तणनाशक आलं आणि टेंजर त्याच्यामुळे.
बापू बापू आडनाव भोर, बापू भोर, अवसरी बुद्रुकचे आहेत, खुर्दचे, अवसरी खुर्दचे, मंचरजवळ. त्यांची स्वतःची 3-3.5 एकरची जमीन आहे, क्षेत्र आहे, तिथेही त्यांनी छान केलं आहे. आणि परत
याला आहे ना, मकाला आहे ना, जरा तुम्ही ह्युमिकचा प्रकार घ्या पाण्यात वगैरे सोडून.
ह्युमिक ना?
ह्युमिकने काय होतं, जमीन भुसभुशी होती, मुळं पण सुटायला जरा फरक पडतो.
हो, चालेल ना, ह्युमिक सोडू आपण.
आता आमच्या इथे एकाच्या कांदे जवळजवळ 1.5 पौने 2 महिने झाले त्याचे पिवळे पडले. तर म्हणतो तुझे या महिन्याचेच कांदे एवढे हिरवे कसे?
हिरवे कसे? ह्युमिक.
मी अर्धा लिटर ह्युमिक सोडलंय त्याला.
सोडणार सोडणार, मकेला सोडू आपण ह्युमिक.
ह्युमिक काय होतं, मुळं भुसभुशीत होत्यात.
हो, एकरी किती सोडायला लागेल ते?
एक एक लिटर असतंय बस.
बस ना, सोडू.
आमच्या इथे एकाने एका गावाला सोडलं, एकाला नाही. तो गहू डबल नाही आणि तो गहू सारखेच महिन्याचे.
अच्छा, आता गव्हाला कुठल्या स्टेजला सोडायला लागतं गव्हाला?
गव्हाला तर एक महिन्याच्या आसपास चालेल.
एक महिन्याच्या आसपास, नंतर नाही ना?
नंतर एकदम 1.5-1.75 महिन्यापर्यंत जमतो.
जमतं का?
त्याचा हे पहिला दोन्ही संघेच पेरलेत. पहिला गहू एवढा आहे, मग तेच एक एक आणि दुसऱ्या शेतला आता एवढा आहे, निसवायला लागला.
अरे वा, ह्युमिकचा फरक बघू ना मग.
ह्युमिकचा फरक.
माझा गहू आहे ना आता.
आणि तो पिवळा पडलाय आणि हा काळा बोर आहे.
अरे वा,
काय होतं, जमीन भुसभुशीत होती, हा मुळ्या पण सुटायला फरक पडतो ना.
आपटेक भुसभुशीत आपटेक चांगला होतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
मी पण आता गव्हाला सोडलंय, गहू आता चांगला उचला माझ्या.
अशा प्रकारे हे काम चालू आहे. शेतकरी काम करतोय. शेतीला लोक IT कंपनीमध्ये वगैरे इंजिनियर वगैरे बघतात, डॉक्टर यांना खूप प्रतिष्ठा आहे. खरं म्हणजे शेतकऱ्याला ती प्रतिष्ठा मिळायला हवी. शेतकरी हा अन्नदाता आहे. हे सगळं होत नाही राहिलं तर सगळंच ठप्प आहे. इंजिनियरही काही करू शकत नाही आणि डॉक्टरही काही करू शकत नाही. त्यामुळे शेतीला गव्हर्नमेंटने सुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे, त्यांच्या सोयी बघितल्या पाहिजेत, त्यांना तो मानसन्मान जो एका सैनिकाला मिळतो तो शेतकऱ्याला सुद्धा मिळाला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. लालबहादूर शास्त्री म्हणायचेच की जय जवान जय किसान. चालेल, बघूया याचं आता मी पुढचे व्हिडिओ टाकील तुम्हाला आणि पुन्हा त्याची प्रोग्रेस नक्कीच दाखवेल. Thank you. Jai Hind.